हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर एक कमेंट आली होती, विमानाचा आवाज ऐकव. ते बघा वाय आवाज येतोय. <laughs> मी आता विमान गेल्याच्या नंतर चालू करणार होते व्हिडिओ, पण मला एक कमेंट आठवली तोपर्यंत मी लगेच चालू केला. आता बघा किती वेळचा तो विमान, म्हणजे मी स्टार्ट करायच्या आधीपासूनच आवाज येत होता. मला व्हिडिओ स्टार्ट करेपर्यंत, त्याच्यामध्ये सुरुवात करेपर्यंत अजून एखादं मिनिट गेला असेल. तर खूप आवाज येतो विमानाचा. <laughs> तर कमेंट आली होती की दाखव, ऐकव आवाज असं, तर दाखवला. <laughs> तर ना आज माझ्या लग्नाचा अल्बम दाखव अशा पण कमेंट येत होत्या. तर म्हटलं चला लग्नाचा अल्बम दाखवूया. आणि कसं मी ना यूट्यूब चालू केल्याच्या नंतर माझ्या कुटुंबातले म्हणजे जास्त कुणी व्हिडिओमध्ये येत नाही. एकतर आम्ही इकडं असतो, ते बघा दुसरे एक आलं, सारखा डिस्टर्ब चालूच असतो. तर कुणी म्हणजे जास्त कुणी तुम्ही बघितलं नाही आहे. आमच्या घरचे तर म्हणजे कुणीच नाही, थोडेफार बघितलं असेल नात्यातले वगैरे. तर म्हटलं चला अल्बममध्ये सगळंच आहे तर अल्बमच दाखवूया. आणि मला जेवढा नाद आहे ना अल्बम बघायचा तेवढा ह्यांना अजिबात नाही आहे. मगाच्यापासून मी म्हणते चला की आपण अल्बम बनवूया, म्हणजे बघूया, तर त्यांना बिलकुल इच्छा नाही. खायचं नाश्ता वगैरे चालू आहे तिकडं आरामात. मी लग्न झाल्यापासून हा किती वेळा अल्बम बघितला असेल, ह्यांनी एकदा पण अजून मनापासून बन बघितला नाही. बघितला कधी? कधीच नाही. ह्यांना इच्छाच नाही होणार की हां माझ्या लग्नाचा अल्बम आहे चला बघूया. मुलींना म्हणजे बायकांना जेवढी उत्सुकता असते ना अल्बम वगैरे बघायची, आपल्या लग्नाचंच नाही तर दुसऱ्याच्या, आता दुसऱ्या कुणाच लग्न झालं असणार आपण पहिलं त्यांना विचारतो अल्बम दाखव ना तुझ्या लग्नाचा आला असला, असं बोलतो की नाही आपण. पण ह्या लोक म्हणजे ह्यांचं तसं नसतं, जेंट्स लोकांचं त्यांना काही घेणं देणं नसतं कशाची, मग बायकांचं खरंच वेगळंच आहे. तर चला आज आमचा अल्बम तुम्हाला दाखवतो. पाच वर्षापूर्वीचा. तर इतके छान फोटो क्लिक केले नव्हते तेव्हाच मी म्हटलं होतं की म्हणजे जसे फोटो काढले ना तसेचे तसे टाकले, बिलकुल त्या फोटोला क्लिअरिटी नाही ना काय नाही, काही सुद्धा नाही आहे. पण तरी पण आता बघूयात आपण कसं आहे. तर हे पहिलं पेज आहे, इथं आमच्या दोघांचं नाव पण आहे आणि आमच्या लग्नाची डेट पण आहे बघा, तीन अकरा दोन हजार अठरा. दोन हजार अठराला लग्न झालं आहे आमचं. तर हे तो सुरुवातीला आमच्या दोघांचे फोटो आहेत. त्याच्यानंतर पहिलं पेज ब्युटिफुल मेमरीज. तर हा फोटो ना आमच्या दोघांचा पण सगळ्यात जास्त फेवरेट होता, आहे का नाही? त्या त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस हे चालू म्हणजे बघित बघत होतो फोटो अल्बम किंवा त्यांनी मोबाईलमध्ये पण थोडेफार फोटो पाठवले होते, तर तर मला हाच फोटो सगळ्यात जास्त आवडायचा.
त्याच्यानंतर हे दुसरं पेज आहे, ह्याच्यामध्ये पण दोघांचेच फोटो आहेत. आणि ह्यांची तब्येत बघा, याच्यामध्ये इतके बारीक होते ना, खूप म्हणजे खूपच बारीक होते. आणि आमच्या दोघांची एकदम बरोबर मॅच होत होती तब्येत. पण नंतर नंतर काय माहीत पुरुषांची तब्येतच वाढत जाते, इथं बायकांची वाढती तर आमच्यात उलटच झालं या. तर ह्या हा पण फोटो थोडासा बरा होता. आमच्या इथं वरती देवळा घराच्या समोर ना, त्या मंदिरात आम्ही इथं काढले होते फोटो. आणि हे बघा ब्लॅक अँड व्हाईट जे आहेत ना त्याच्यातच मी चांगली दिसते. जे असे फोटो आहेत ना याच्यामध्ये मी चांगलीच नाही दिसत आहे, कारण ना त्याने फोटो धुतलेच नाही आहेत, फक्त असं काढलेत मोबाईलमधून जसं काढतो ना तसे, असे क्लीनच केले नाही आहेत. तर ही आमच्या घरातला देवारा आहे, जुन्या घरातला.
जुन्या घरातला.
हां जुन्या घरातला ना, तर जुन्या घरातला म्हणजे आमचं छोटंसंच घर होतं बरं का, छप्पर होतं पुढं आणि पाठीमागं मावळ माळवात होतं. ज्यावेळेस आमचं लग्न झालं ना त्यावेळेस. आणि तिथं आमचं म्हणजे मी जसं सांगितलं तर आमच्या घरात ते सगळं ढोल वगैरे ह्या असल्या सगळ्या वस्तू आहेत ज्या की आपल्याला लागतात. कशाला असं, हां देवाच्या वस्तू त्या लागतात त्या आहेत.
देवाच्या वस्तू.
आणि आमच्या आत्यांचा देवारा बघा, आणि यांची तब्येत बघा इथं पण कसले बारीक क्यूट क्यूट <laughs> दिसत आहेत. आणि नंतर आणि ह्या त्यांच्या आजी आहेत है ना, आजी आहेत आमच्या ह्या. आणि कोण बहीण, चुलत बहीण आहे त्या, काय नाव आहे यांचं,
बहीण वनिता.
हां. त्याच्यानंतर इकडच्या पण ह्या त्यांच्या सगळ्या बहिणी आहेत. तर ह्यांना सख्खी बहीण नाही आहे, हे तिघंजण भाऊच आहेत, पण ह्या सगळ्या मावस बहिणी, चुलत बहिणी, चुलत चुलत सगळ्यात सगळ्या चुलत बहिणी आहेत ना. हे फक्त मावस बहीण आहे, बाकी सगळ्या चुलत बहिणी आहेत त्यांच्या.
मावस बहीण. हम्म.
आणि हा मेन असतो बरं का आमच्यातला सीन, लग्नाच्या आदल्या दिवशी ओवाळणं भावाला. त्याच्यानंतर हे औक्षणाचं आहे. ह्या फोटोमध्ये कसले भारी दिसतंय, ह्या फोटोमध्ये किती छान दिसतंय ना.
सानिका.
आणि ही आमची अक्का आमच्या घरी आली होती ना मागच्या महिन्यात, तुम्ही बघितलं अक्का किती बारकी होती आमच्या लग्नामध्ये, एकदम छोटीशी होती. आणि ही आमचे बाळराजा सुळ फोटोग्राफर. <laughs> ही कोण आहे पोरगी?
हम्म, ते विजय सुळची मुलगी, चुलत भावाची.
मला तर म्हणजे एवढं म्हणजे माहीत नाही बरं का तिथलं, आमचे जे शेजारी राहतात म्हणजे आमचे चुलत तेवढेच माहीत आहेत. आणि ही आमची वारात निघली यांची तर वरदावा आहे ना, इकडं पाया पडणे, घोडा नाचतोय.
पाया पडणी होती ते.
त्याच्यानंतर ह्या हे पण घोड्याचे त्यांचे मित्रमंडळी इकडं मंदिराच्या इथं वरदावा असतो, त्यावेळेस हा नाईट शो आहे, नाईट शो. आणि तिथंच मग सगळ्यांचे असे फोटो काढतात, सगळ्यांच्या म्हणजे सेमच असतं असं. आणि तिथलं आमच्या इथलंच मंदिर आहे मारुतीचं, तर हा पाया पडणीचं लग्नाच्या आदल्या दिवशीच आहे पाया पडणीचं.
पाया पडून लग्नाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी
आता माझ्या दिराच्या लग्नात मला हे सगळं बघायला भेटेल, <laughs> ह्यांच्या वेळेस काय नव्हतं भेटलं. तर हे पण त्यांचे मित्र आहेत सगळे, सगळे मित्रांचंच आहे इथं.
एकदम साध्या पद्धतीनं झालं ते.
हा एकदम सिंपल, एकदम म्हणजे एकदम गावाकडचं आपलं. हे पण पाया पडणीचंच आहे. तर हे कोणतं देव आहे?
हम्म. तिकडं लग हम्म.
महालक्ष्मीचं. हा हे लक्ष्मीच्या आहेत मूर्त्या.
त्याच्यानंतर हे आमचं सांजोबाचं मंदिर, म्हणजे आमचं कुळदैवत आहे ना, कुळदैवत ना, हे हे तिथल्याच मूर्त्या आहेत ह्या.
हम्म, हम्म.
पहिलं तिथलं मंदिर पण अजिबात म्हणजे एवढं काम नव्हतं झालं बघ, किती सिम्पल असं होतं. त्याच्यानंतर मग आता चांगलं काम केलं आणि हे आमच्या आजोबांचा फोटो आहे, म्हणजे ते त्या मंदिराचे पुजारी होते आधी आहे ना.
हम्म.
त्याच्यानंतर आता माझे सासरे आहेत, म्हणजे आमचे नाना, तर हा त्यांचा फोटो आहे. आता छान केला आहे, आधीचा खूप जुना होता, आता चांगलं बनवलं आहे, तिथं ठेवलं आहे.
हम्म.
म्हणजे एक सेपरेट असं त्यांचं काय म्हणतात मंदिरच आहे, समाधी टाईप तसं.
मंदिरच.
आणि त्याच्यानंतर हे कुठले देव आहेत? हं?
तेच वरती.
मंदिरात?
हम्म.
मी तर मला म्हणजे एवढं माहीत नाही बरं का ह्याच्याविषयी, त्यामुळं मी असं काही बोलणार नाही.
वरच्या मंदिरातले.
हां, आणि ही माझी एंट्री झाली होती हळदीच्या दिवशी. तर आमच्यात कसं असतं ना, लग्न नवरदेवाच्या इकडं असतं आणि नवरीचं वरात, वरात तसं ना, वरात येते इकडं नवरदेवाच्या इकडं. आणि त्यावेळेस माझी एंट्री झाली होती. यांच्या चुलत्यांची गाडी त्यांनी पाठवली होती. माझ्या साईडला माझ्या मैत्रिणी पण आहेत तिथं. आणि हे माझे सख्खे चुलते आहेत, मोठे चुलते. आणि हे त्यां तुमचे चुलते ना, ह्यांना तर मी बघितलं पण ना अजून.
चुलत. हम्म.
<laughs> आणि हे माझ्याकडचे चुलत भाऊ हे माझीच आहेत, हे पण माझे चुलते आहेत. आणि हे माझे म्हणजे सख्खे चुलते आमचे आबा आहे ते. गेल्यानंतर आता तुम्हाला दाखवेन किंवा असेल असतील पण एखाद्या ब्लॉगमध्ये. त्याच्यानंतर इथं अक्का, अक्का सगळ्यात जास्त त्यांची करवली होती, म्हणजे मेन मानाची करवली होती अक्का.
हम्म.
त्याच्यानंतर मग साखरपुड्याच्या एंट्री झालती. त्याच्यानंतर हळदी, हळदीची पहिल्यांदा लावली, साखरपुड्याची लावायला पाहिजे होती पहिल्यांदा. तर इथं हळदीला आमचे मा असंच शाल मी घेतली होती आणि हे पण सिम्पलच होते. तर इथं हळदी चालू झाल्या होत्या. आणि आमच्यात ना मेन हे असं बांधतात, बोरमाळ म्हणतात, असं कपाळाला लावतात सोन्याची. आणि ह्या कोण आहेत?
ते चुलत वहिनी.
चुलत वहिनी, मला तर माहीत पण नाही. तर ह्या माझ्या वहिनी आहेत, मेन आमच्या घरातल्या मेन फोटोग्राफर. यांना खूप म्हणजे नाद आहे फोटोचा वगैरे. त्याच्यानंतर ही माझी सख्खी बहीण आहे माझ्या आधीची, ह्या सानिकाची मम्मी आहे, अक्काची मम्मी आहे बघा ही.
सानिकाची मम्मी.
आणि ही माझी मोठी बहीण आहे, म्हणजे सगळ्यात मोठी. त्याच्यानंतर आमच्या दोघाचा इथं फोटो लावला आहे. आणि ह्या ह्यांच्या बहीण आहे, चुलत बहीण आहे, आत्या, रुद्राच्या आत्या आहे.
चुलत बहीण.
ही पण माझी चुलत बहीण आहे. ही पण माझी चुलत सख्खी बहीण आहे. म्हणजे ही आणि मी सोबतच आहे, पण हिचं लग्न माझ्या आधी झालं होतं. आणि ही माझ्या लग्नाला तिचा शालू नेसून आली <laughs> शालू, आणि मी तिच्या लग्नामध्ये माझ्या बहिणीचा शालू वापरला होता. तर हा फोटो जरा चांगला आहे माझा, बरा आहे, पण त्यांनी धुतले चांगले नव्हते फोटो. त्याच्यानंतर ह्या पण म्हणजे आमच्या वस्तीवरच्या आहेत, त्यांचं सुवर्ण आजी असं काहीतरी नाव आहे.
हळदीचा.
आणि ह्या हां चुलत बहीण आहे यांच्या.
माझी चुलत बहीण.
ही माझी चुलत वहिनी, सख्खी चुलत वहिनी आहे.
त्याच्यानंतर इथं आमचेच फोटो आहेत. तर हा आणि ह्या बघा, हे माझे सासरे म्हणजे आमचे नाना, आम्ही नानाच म्हणतो बरं का. माझ्या वडिलांना पण नाना आणि ह्यांना पण नानाच म्हणतो. आणि माझ्या सासूबाई आमच्या आत्या म्हणजे ह्यांच्या आई, आणि ह्या
बाळराजाची मम्मी, वहिनी, आमची वहिनी.
बाळराजाची मम्मी म्हणजे माझ्या जाऊबाई ना माझ्या.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर हे सानिकाची चुलती आहे, सक्की चुलती सानिकाची, अक्काची.
हम्म.
आणि ह्या कोण आहे ह्या? ह्यांच्या हां चुलती आपल्या मागच्या घरच्या ना.
चुलते. हम्म.
त्याच्यानंतर हे माझे मोठे दीर म्हणजे ह्यांच्या आधीचा ह्यांचा मोठा भाऊ, आणि हे सानिकाची आजी आहे. नंतर ही माझी सख्खी चुलती आहे. आणि हा बघा ह्यांचा फोटो, मस्त फोटो आला आहे हा वाला, हा छान होता. त्याच्यानंतर ह्या मावशीची मुलगी ह्यांची सख्खी मावस बहीण, हां मावस बहीण सख्खी.
हम्म. माझी मावस बहीण.
आणि ह्यांची मामी आहे, मुंबईला असतात ह्या. आणि ही त्यांची मुलगी, मामींची मुलगी आहे ही. आणि हे पण चुलत म्हणजे माझ्या चुलत सासूबाई यांची चुलते आहे. त्याच्यानंतर ह्या आत्या आहेत ना, आत्या नाही ह्या का चुलतेच आहे? हा हे
कोण? माझी चुलते.
हां चुलत्याच आहेत ह्या बहुतेक. ही पण मावशीच्या मुलीची मुलगी आहे. आणि ही आमच्या तिथल्या शेजारच्या. ही कोण आहे मुलगी?
माझी भाची.
भाची? मी तर बघितली सुद्धा नाही, फोटो आहेत पण ओळखत पण नाही. ही अक्का मानाची करवली, यांची चुलत बहीण, ह्या आधीच आहे.
मावशी.
हां आणि ही माझी मैत्रीण आहे, म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये अकरा बारावी नंतर बी एस सीला सोबत होतो. आमच्या गावातच राहते ही, राहत होती, तिचं पण आता लग्न झालं. ही मावशी यांची. त्यानंतर हे माझे चुलत सासरे, ह्यांचा चुलता, हे बाळराजे, आणि ह्यांच्या आत्याचा मुलगा आहे ना.
हम्म.
त्याच्यानंतर हे पण हां चुलत भाऊ, हा माझा भाऊ आहे बघा.
माझा चुलत भाऊ.
हे दोन्ही पण, हा चुलत आहे, माझा सक्का भाऊ आहे. हे कोण आहेत?
चुलता, मोठा चुलता माझा.
हां ह्यांच्या मोठे चुलते. नंतर आमची सगू, माझ्या जाऊबाईची मुलगी, एवढी छोटी आहे आता, पाच सातवीला गेली ना, सहावीला, लय मोठी झाली आता पाच वर्षामध्येच.
सहावी सहावीला.
आणि ह्यांचे आजोबा, ह्यांनीच माझं आमचं लग्न जमवलंय, म्हणजे मेन आहेत हे. ह्यांनी माझ्याकडनं फोटो वगैरे नेला, वाटलं सुद्धा नव्हतं की लग्न जमेल, असंच आम्ही आपला अंदाजे फोटो दिला होता. तर ह्यांनी मेन आमचं लग्न जमवलंय. त्याच्यानंतर ह्या त्यांच्या मामीच आहेत. आणि इथं आमचे हे फोटोज थोडे काढले होते. तर हा फोटो जरा माझा म्हणजे फेवरेट आहे इकडचा हा वाला.
नाईट लागन.
नंतर इथं एकमेकांना हळदी चारणं हे चाललंय. तिथला सीन व्हिडिओमध्ये दाखवला होता, मी बघितलं होतं. त्याच्यानंतर मी लग्नाच्या आधी तयार झाले होते. मी जसं सांगितलं होतं की मी माझं माझं स्वतःच्या हातानं तयार झाले होते बघा. जसं सिम्पल आपलं जसं येतं आहे तसं.
सिम एकदम सिम्पल झालं.
मेकअपचं म्हणजे सामान पण नव्हतं काय, असं फाउंडेशन म्हणजे काय, हां दुष्काळ एक तर होता, छावण्या बसल्या होत्या, फाउंडेशन नव्हतं ना काय, म्हणजे मला माहीतच नव्हतं प्रोडक्टची नावं की असलं पण काही असतं म्हणून.
दुष्काळ होता म्हणून.
पण हे साईडचं आपलं जे रेग्युलरली बायका घेतात तेच आपलं मी यूज इथं केलं या. पण मेहंदी पण बघा माझ्या मैत्रिणीने घरच्या घरीच काढली होती मेहंदी. मेहंदीला पण कोणी असं काय इथं लिहिलंय सजना आहे मुझे सजना केली. <laughs> एवढी सिम्पल सजनानं पार्लरवाली सुद्धा पाठवली नाही. नंतर इथं बांगडीतनं फोटो काढला होता. इथलं मेन काय हे तर बिंदी, नंतर नथ, हे गळ्यातलं हे थोडंसं त्यांनी घेतलंय. पण हे मेन आहे बरं का, हे मेमरीज आहे एक अशी, म्हणजे कसं कसं ना पण हे आयुष्यभर सोबत राहणारी मेमरी आहे. त्याच्यानंतर हे त्यांचे मित्र. आणि इकडं बघा ह्या सवासण्या आहेत. जळ निघतो ना आधी, लग्नाच्या आधी ना जळ निघतो, तर त्या जळाच्या वेळेसचं आहे. म्हणजे सगळीकडे असंच असतं, पण ह्या ह्यांच्या इकडचं आहे, आमच्या इकडचं वेगळं असेल, दुसरं असेल. ह्या ह्यांचा दाखवला आहे. आणि हे बघा इकडून असं जळामध्ये बाया जातात, जळामध्ये हे जे आहे ना ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर इथं नवरदेव तयार झाला आहे वर्धाव्यासाठी. आणि आमची सगु अक्का म्हणजे माझ्या जाऊबाईंची मुलगी छोटी.
एकदम साधे पद्धत.
हां एकदम साधं होतं बरं का आमचं, काहीच नव्हतं. बघा इकडं असं आपला थोडंसं पिकअप होतं डीजेवालं, आणि झालं इथं घोडा नाचवला. <laughs> घोडा चांगला आहे तेवढा, पण घोडा मस्त आहे ना. त्याच्यानंतर चिक्या ना, चिक्या ना, इतका मोठा झाला ना आता चिक्या, आता इथं केवढं छोटासा दिसतो.
हम्म, हम्म. सोन्या.
हां आणि त्यांच्या मामाची मुलगी ही पण आता म्हणजे खूप मोठी झाली आहे.
सोन्या दादा.
हां आणि हा संख्या, संख्या इथं आहे, किती छोटा आहे, म्हणजे अक्काचा भाऊ आहे, सक्का भाऊ अक्काचा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण वर्धावा जातो ना, त्यावेळेस पण पाया पडणीच असते. तिथं मंदिराच्या तिथं घोडा वगैरे नाचतो, घोडा नाचल्याचंच आहे सगळं. आणि हे बघा हे मेन ह्या माझ्या मामे आहेत, ज्यावेळेस घोडा नाचून घरी येतो ना मंडपामध्ये,
अरे लग्नाच्या अगोदर पाया पडायला जातो मारुतीच्या त्यावेळेस आहे.
म्हणजे जातानाच आहे का आल्यानंतरच आहे?
आल्यानंतर.
मग मी तेच सांगते ना, आल्यानंतरच की मामीने पाय धुवायचे असतात घोड्याचे. तरी माझी सक्की मामी आहे, पाय धुवायचं चाललंय इथं. आणि ही दुसरी मामी, माझ्या दोन्ही मामींच्या इथं आहेत फोटो बरं का, छान त्यांनी म्हणजे फोटो चांगले दिलेत. आणि त्याच्यानंतर हा ही आमची एंट्री झाली होती, सोबत हात धरून मंडपामध्ये यायचं स्टेजवर जातानाचे. आणि सगळे माझ्या मैत्रिणी आहेत, इकडच्या मागं जो घळका दिसतोय ना तो, आणि अक्का आहे तिथं साईडला. <laughs> आणि हे माझे मामा आहेत, माझे सख्खे मामा. आणि ही त्यांचे मावस बहीण, ही मावस बहीण, ह्या चुलत बहीण आहेत. आणि आमची एंट्रीचंच आहे. त्याच्यानंतर इथं बघा सगळे खाली बसले होते लग्न लागताना. तर आमच्यात एकदम सिम्पल असतं बरं का, खालीच बसले होते आणि पाठीमागं दिसतंय ते आपलं आमचं घर. आणि त्यांचे मामा आहेत.
हां, हे लग्नाच्या आधीचं हार वगैरे हातात देतात ना ते आहेत. त्याच्यानंतर इथं हार घालताना एकमेकांना ते हातात पुष्पगुच्छ देताना स्टेजवर.
स्टेज.
स्टेज पण आमचा एकदम सिम्पल होता, काहीच नव्हतं, फक्त ते पाठीमागं लावलं होतं. त्याच्यानंतर हे हातामध्ये ते बांधतात ना धागे, तसलं ते हळकुंडाचं काय म्हणतात काय म्हणतात ते बांधतानाच आहे. आणि इथं मंगळसूत्र घालतानाचं. तर हे पण म्हणजे तिथं डेकोरेट केलं होतं स्टेजवरती काहीतरी असं म्हणजे करतात ना ते पूजाच्या वेळेस. त्यानंतर इथं सवासणी बसल्यात आणि ते काय क मागतात सुपामध्ये माहीत नाही मला याच्याविषयी काय एवढं. त्याच्यानंतर इथं गाठ बांधणीचं. तर इथं बघा पाय हे करतात ना कन्यादानचं, पण मामा मामी करतात इथं आमच्यात. मामा आणि मामी धुतात ते काहीतरी म्हणतात त्याला. त्याच्यानंतर हे माझे दीर, छोटे दीर आहेत, त्यांचा जास्त कुठे फोटो नाहीच आहे, इथंच आहे फक्त. आणि लग्न लागल्याच्या नंतर मग सगळ्यांसोबत हे फोटोज काढलेत इथं. आणि ही माझ्या चुलत बहिणी आहेत दोन दोघी. ही सगळे म्हणजे माझ्या मैत्रिणी आहेत कॉलेजच्या, हे सगळ्या सगळ्या आल्या होत्या. त्याच्यानंतर हे माझं मावशी, माझे काका, ते त्यांचा जावई आणि माझी मावस बहीण आहे, सख्खी मावस बहीण, तिची दोन मुलं. तर इथं आमच्या घरच्या आहेत माझ्या आत्या, नाना. त्याच्यानंतर हे पण हां, ही माझी बहीण, दाजी, हे पण माझे भाऊ आणि ही माझी आई आहे. इथं आहे, इथं मी किती रडली आहे, डोळ्यातनं पाणी. आणि ही इकडची फॅमिली आहे, सासरकडची. हां, ही माझी चुलत बहीण आहे, चुलत भाऊ, चुलत वहिनी आणि त्यांची मुलं आहेत सगळी. आणि हा आमचा कॉलेजचा ग्रुप. माझं बी एस सीमध्ये लग्न झालं, त्यामुळे बी एस सीतले सगळे आले होते सगळे. त्याच्यानंतर हे त्यांचं मावस भाऊ आहेत दोघी आणि माव मामींची मामींच्या मुलं आहेत ना, हां. आणि आमचा आजोबा. आणि हे माझा काय म्हणतात त्याला ते संसार.
संसार.
<laughs> संसाराला दुसरा काहीतरी शब्द आहे. त्याच्यानंतर हे दोन माझ्या माम्या, माझा भाऊ, ही माझी वहिनी. एकच फोटो आहे वहिनीचं, तर आतापर्यंत एकच मिळाला मला इथं आहे, कारण तिचं छोटं बाळ होतं, इथं नाही. ही मुलगी आहे, अजून एक छोटं बाळ आहे, कुठं आहे काय माहिती. आणि बहीण बहिणीचं पण छोटं बाळ होतं. आणि वहिनी माझ्या आमच्या आबा. त्याच्यानंतर ही आमची इकडे सासरकडची फॅमिलीच आहे सगळे. ही आमच्या चुलत बहिणी आहेत सगळ्या, हिलाच फक्त ओळखते, बाकी एकीला पण नाही ओळखत. आणि आमच्या आत्या म्हणजे ह्यांच्या आत्या आहेत. त्यानंतर ही सानिकाच्या आजी आजोबा, सानिका ही तिच्या बहिणी.
आणि हे माझी आई, ही नाना आहे, ही मामा मामी यांचे, आणि इकडचे पण आजी आजोबाच आहेत ते सानिकाचे. हे ते बघा जोडी. आणि हे यांचे मामा मामी, आणि मग ही सासरकडचीच फॅमिली आहे सगळी. सानिकाची मम्मी, ती ती चुलती. ह्या कोण आहेत?
चुलती माझी.
ह्यांना तर बघितलंच नाही अजून. हे असतील. आणि हे आप्पा जीजी. हे कोण आहे? ही जिंगी आहे इथं, जिंगी.
सानिकाची बहीण छोटी.
हां. आणि जे वरती ते मंदिर आहे ना, तिथंच आमचे थोडंसं फोटो काढले होते नंतर लग्न झाल्याच्या नंतर फाडला सुद्धा अल्बम. आणि हे सगळ्या शेवटी लग्न झाल्यानंतर आपले एकमेकांना घास भरवताना लाडूच चारता येतं एकमेकांना. तर एवढं काय नव्हतं, सिम्पल असं लग्न झालं होतं आमचं. तर हा होता माझा लग्नाचा अल्बम. गावाकडे राहिल्यामुळे सगळ्यांनी बघून बघून थोडंसं म्हणजे, पण ह्या सगळ्या फोटोमध्ये तुम्हाला माझे वडील कुठेच दिसले नसतील, कारण त्यांना बिलकुल पण फोटोचा नाद नाही. आणि लग्नाच्या वेळेस त्यांचं इकडं तिकडं पळणं हेच सुरू होतं. बिलकुल एका पण फोटोमध्ये नाही. आई एका तर फोटोमध्ये आहे, पण माझे वडील एका पण फोटोमध्ये नाही आहेत. अगदी छोटा सुद्धा फोटो आलेला नाही आहे त्यांचा पूर्ण अल्बममध्ये.
आहेत खूप सारे मिसळ.
कुठं आहेत? नाही.
अरे होतं ना तिथं याच्यामध्ये त्याच्या.
उभा राहिलेला अक्षदा टाकताना, हा तेवढाच एक अक्षदा टाकताना, ते पण एकदम छोटा आहे कोपऱ्यात.
हम्म.
नीट बघितलं लक्ष देऊन तरच दिसते. म्हणजे ते त्यांचं कामाच इकडे तिकडे पळा, हे बघा ते बघा, त्यामुळं. तर हा होता आमच्या लग्नाचा अल्बम. कसा वाटला फोटोज तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. Bye bye.